नाशिकजवळ गोदान एक्सप्रेसच्या डब्याखालून धूर, जीवाच्या आकांताने प्रवाशांच्या उड्या, गाडी रवाना. रेल्वेतून अनेकदा लहान मोठ्या घटना घडत असतात. आज नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यातील मुंढेगावजवळ गोदान एक्सप्रेसच्या डब्याखालून अचानक धूर निघाल्याने प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता. नाशिकहून मुंबईकडे ही ट्रेन जात असताना अचानक ट्रेनच्या डब्याखालून धूर येत असल्यानं प्रवाशांच्या लक्षात येताच बोगीत गोंधळ उडाला होता. अपमार्गाच्या गोदान एक्सप्रेसच्या बोगीच्या खाली असलेले लायनर ओव्हरहीट होऊन घासल्याने हा धूर निघत असल्याने मेकॅनिकने गाडीची तपासणी केल्यानंतर लक्षात आले. त्यामुळे रेल्वे मेकॅनिकच्या सल्ल्यानंतर गाडी इगतपुरी स्थानकावर नेण्यात आली होती. मात्र या घटनेनंतर प्रवाशांमध्ये चांगली धांदल उडाली होती. अचानक धूर सुरू झाल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे काही प्रवाशांनी गाडीची चेन ओढून रेल्वेच्या लोको पायलटला सावधान केलं. काहींनी गार्ड आणि रेल्वे स्थानका चालकास या घटनेची माहिती दिली. याबाबत माहिती मिळताच गार्ड आणि ट्रेन चालकाने प्रसंगावधान राखत जागेवरच गाडी थांबवली. त्यानंतर गाडी थांबताच सर्व प्रवासी पटरीवर उतरले. त्यावेळी ट्रेनमधून खाली उतरण्यासाठी प्रवाशांची मोठी घाईगडबड पाहायला मिळाली. आपल्या जीवाच्या आकांताने सर्वजण ट्रेनमधून खाली उतरण्यासाठी धडपडत असल्याचं व्हिडिओत दिसून येत आहे. प्रवाशांनी ट्रेनमधून खाली उड्या घेत स्वतःची सुटका करून घेतली. Bureau report, S B N Marathi, Nashik.